हाय, हॅलो, नमस्कार. मी विजय आपलं सर्वांचं माझ्या V2S चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता आपण पहिल्यांदा लिंबाचं लोणचं बघितलं होतं, क्रश लोणचं. आता इथं आपण मिरचीचं भरड लोणचं बघायचं आहे. हे पण चटपटीत खायला तितकंच रुचकर आणि जेवणाची चव वाढवणारा असा आहे. आता ह्याच्यासाठी काय काय घेतलं आहे बघा. मी पहिल्यांदा हे पावशेर मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा तिखट मिरच्या आहेत. तुमच्याकडं जशा तुम्हाला आवडत असेल म्हणजे कमी तिखट वगैरे तशा तुम्ही घेऊ शकतात. हे घेतले मी एक वाटीभर घेतलेलं आहे, लसूण सोलून घेतलेलं आहे. हे 5 लिंबू बेताचे असे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बाकीच्या साहित्यामध्ये काय काय घेतले बघा मी. इथं साहित्यात बघा काय घेतलेलं आहे. इथं घेतलेलं 2 टेबलस्पून मोहरी, इथं घेतलेलं आहे 1.5 टेबलस्पून बडीशेप, 1.5 टेबलस्पून धने, अर्धा टेबलस्पून ज्या घेतलेले आहेत मी जिरे, इथं घेतलेलं आहे मी 1.5 टीस्पून हळद घेतलेले आहे, 1.5 टीस्पून आपण इथं घेतलेला आहे हिंग, हे घेतलेलं आहे आपण पाव टीस्पून मेथीदाणे, हे 1.5 टेबलस्पून घेतलेलं आहे मीठ आणि आपल्याला साखर पण तेवढीच लागणार आहे 1.5 टेबलस्पून आणि 2 टेबलस्पून घेतलेलं आहे मीठ आपल्याला. आता त्याच्यानंतर काय करायचं, हे जे आहे क्रश लोणचं आहे, मग मी काय करणार आहे हेला ना पहिल्यांदा ह्याच्यामध्ये आपण बिटर किंवा तुमच्याकडं खलबत्ता असलं तर खलबत्त्यात चेचून घ्या, अन्यथा मग हे बिटर आहे, इलेक्ट्रिक बिटर आहे. तुमच्याकडे हँड बिटर असलं तर हँड बिटरमध्ये पहिल्यांदा मिरच्या अशा जाडसर वाटून घ्या. मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही जाडसर वाटून घ्या. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, हे पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात हे मोहरी, बडीशेप, मेथी, धने, जिरे हे सगळं जाडसर वाटून घेऊया. आधी पहिल्यांदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया मोहरी, बडीशेप, धने, जिरे आणि ही मेथी हे आपण मिक्सरला साधारण जाडसर वाटून घेऊया.
हे आता मी बारीक वाटून घेतलं. बारीक म्हणजे जाडसर, साधारण रवाळ टेक्चर येईल असं ते हे करून घ्यायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे बारीक हे नाही फिरवायचं, चालू बंद चालू बंद करून ते आपलं जाडसर असं वाटून घ्यायचं. वास फार सुंदर येतो याचा, लगेच लोणचं करतं हे लक्षात येतं आहे. याच्यानंतर आपण ह्याच्यात आता पहिल्यांदा मिरच्या वाटायला घेणार, त्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये लिंबूचा रससुद्धा काढून घेऊया. आता आपल्या इथं मिरच्या बारीक करून झालेल्या आहे, लसूण बारीक करून झालेला आहे, लिंबूचा रस काढून झालेला आहे आता, आणि हा मसाला पण वाटून झालेला आहे लोणच्याचा. आता आपण पहिल्यांदा काय करूया, तेवढ्या आपण मिरचीचं लोणचं फोडणी टाकायला घेऊया. त्यासाठी मी आता कढई गरम करत ठेवणार आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण 3 पळ्या एवढ्या गच्च भरून 3 पळ्या तेल तापत ठेवूया. आणि अगदी कडकडीत तेल पहिल्यांदा तापवून घ्यायचं, त्याच्यातनं धूर यायला पाहिजे इतपत ते तापवून घ्यायचं. आणि नंतर आपण कढईचा गॅस जो आहे तो बंद करायचा आणि 1-2 मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये जो भाजलेला आपण वाटलेला मसाला आहे तो हिंग, हळद हे घालून घ्यायचं गरम फोडणीमध्येच, आणि साखर आणि मीठ. आता एक एक जण मिरचीच्या लोणच्याला साखर घालत नाहीत, पण साखर घातल्यानंतर तुम्ही बघा त्या मिरचीच्या लोणच्याची चव किती वेगळी येते ती. त्याप्रमाणे तुम्ही आधी थोडं करून बघा, आवडलं तर हे करा. अजिबात जास्त घातलं असं वाटत नाही, तेवढ्याच तेवढं आपलं बरोबर होतं आहे अगदी साखरेचं प्रमाण. त्यामुळं थोडीशी साखर घातली की बरोबर त्या मिरचीच्या लोणच्याला चव अगदी वेगळी आणि छान येते. आता ह्या तेलाला आपण पहिल्यांदा चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. हे आता आपलं कडक तापलेलं आहे तेल. आता आपण गॅस पहिल्यांदा बंद करून घेऊया. लगेच आपण त्याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर आपला मसाला पूर्णपणे जळून जाईल. तेवढ्यासाठी ह्याला थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी येऊ द्यायचं. तेल जर कडकडीत तापवलं ना आपण तर लोणचं आपलं खराब होत नाही. मिरच्या धुतल्यानंतर त्याला चांगल्या कोरडं करून घ्यायचं, नाहीतर हडपायला पेपरवर पसरून त्याचं पूर्ण तेल काढून घ्यायचं. हे पाणी त्याला जर धुतल्यानंतर ओलं राहिलं तर ते थोडंसं लोणचं खराब होतं. तेवढ्यासाठी कागदावर पसरून ठेवा आणि उन्हात जरासं त्याला हे करून घ्या, कोरडं करून घ्या किंवा चांगल्या स्वच्छ कोरड्या कपड्यानं पुसून त्याला बारीक क्रश करून घ्या. पाण्याचा अंश राहू देऊ नका.
आता आपल्या ह्या तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण हिंग घालून घेऊया. त्याच्यानंतर हा जो मसाला आपण वाटलेला होता ह्याचा आबडधोबड, तो ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊया. हे असं असल्यामुळं, असं घातल्यामुळं ना तेलामध्ये लोणच्याचं जे हे असते ना, म्हणजे मसाला, तो जर साधारण ओलसर असला तर तो पूर्ण त्याच्या ह्याच्यामध्ये त्याचा ओलसरपणा निघून जातोय. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घातली आहे आणि आता हे मीठ घालूयात. आणि ही फोडणी ना पूर्ण थंड करून घ्यायची, ह्याला जरासुद्धा कोमटसुद्धा नाही, अगदी पूर्णपणे गार करून घ्यायची त्याला. आणि गार झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे क्रश केलेली मिरची आणि आपलं जे हे आहे लिंबू रस आणि लसूण हे घालायचं ह्याच्यामध्ये. हे पूर्ण आता थंड करून घेऊया पहिल्यांदा आपण. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मिरची, क्रश केलेली मिरची आणि लसूण घालूया आणि लिंबूचा रस. तर ही फोडणी आपली पूर्णपणे गार झालेली आहे बघा, थंड झालेली आहे फोडणी. हे आता हलवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये मी आता परत एकदा सांगते, क्रश केलेली मिरची आहे, लसूण आहे आणि हे जे आपण लिंबूचा रस घेतलेला आहे 5 लिंबूचा, त्याची सालं जी होती ती सुद्धा मी बारीक करून घेतलेली, ही सुद्धा चांगली लागतात. ही जर तुम्हाला नाही घालायची तर नाही घातली तरी चालेल, पण ही खूप छान लागतात. जसं लिंबू मुरत जाईल त्याला अगदी चव वगैरे चांगली येते. आता हे मी ह्या लोणच्यामध्ये हे सगळं क्रश केलेलं आहे ते घालणार आहे. हलवून घेऊयात पहिल्यांदा व्यवस्थित सगळं एकजीव करा.
क्रश केल्यामुळं ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जसं जसं पाणी सुटत जाईल तसं तुम्हाला ह्याच्यावर तवंग आलेला दिसेल आणि आपलं जे मसाला आहे तो सगळा ह्याला लागलेला दिसेल. सुरुवातीला हे कोरडं असल्यामुळं एवढं लक्षात येणार नाही. जसं जसं त्याला पाणी सुटत जाईल तसं त्या लोणच्याला ओलावा येईल तसं ते तुम्हाला तवंग वरती आलेला दिसेल. हे आता आपण सगळं पहिल्यांदा एकजीव हलवून एकत्र हलवून घेऊया आणि हा जो लिंबूचा रस आहे तो ह्याच्यामध्ये घालूयात आपण. 5 लिंबूचा रस घेतलेला आहे मी पावशेर मिरच्यांसाठी. आता ह्याला पाणी चांगलं सुटेल. आता हे लगेच बरणीत भरून ठेवायचं नाही, हे दुसऱ्या दिवशी आपण ह्याला चांगलं मुरून द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये किंवा स्वच्छ एखाद्या बरणीमध्ये तुम्ही ह्याला भरून ठेवू शकताय. ह्याला आता हळूहळू पाणी सुटायला लागेल. हे आता आपण एकत्र करून ठेवूया पहिल्यांदा, कारण मीठ, साखर आणि लिंबू याचं जे आहे ते पाणी सुटायला लागते. सुरुवातीला ते तुम्हाला कोरडं असते त्यामुळे लक्षात येणार नाही, मसाल्याचं प्रमाण कमी वाटेल, पण जसं जसं पाणी सुटत जाईल, एकत्र जसं होईल ते तसं तुम्हाला तवंग पण दिसेल छान आणि हे लोणचं व्यवस्थित दिसायला लागेल. हे आता आपण थोडंसं याला पाणी सुटू देत. हे आता झाकून ठेवूयात आपण आणि थोड्या वेळानं आपण पाणी सुटल्यानंतर तुम्हाला परत दाखवते मी. अशा प्रकारे आपलं मिरचीचं लोणचं क्रश म्हणजे भरड लोणचं तयार झालं. बघा, मसाला वगैरे अगदी परफेक्ट झालेला आहे. हा लोणचं तुम्ही स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं आणि लगेच खायला घेतलं तरी चालतंय, किंवा तुम्हाला थोडं मुरलेलं पाहिजे असेल तर एक 15 दिवसांना मुरवून घ्या आणि मग तुम्ही खायला घेतलं तरी चालतंय. हे लगेच मुरतंय लोणचं, कारण आपण ते क्रश केल्यामुळं त्याच्या आतपर्यंत पटकन जाते. बघा, तुम्हाला आवडलं असेल लोणच्याचे प्रकार तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.